हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं एकदा मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री Swami Samarth. तर मी आलेली आहे माझ्या माहेरी आणि मग आम्ही असं ठरवलं की आम्ही बाहेर जावं. तर असं माहिती झालं की माझ्या माहेरी आनंद मेला आलेला आहे. प्रत्येकच गावामध्ये येतच असावा. आमच्या इकडे दिवाळीला येतो, पण माहिती नाही यावेळेस थोडं लवकर आला. तर मग आम्ही माझी आई, माझ्या मामाची मुलगी आणि मी, आम्ही असे तिघंजणं गेलो बाहेर फिरायला. तर हे तुम्हाला इथे आम्ही पोचलेला आहोत आनंद मेल्यामध्ये. इथे ॲटोवाल्याला पैसे दिले आणि आम्ही निघालो मेल्याकडे. पण तसं पाहिलं तर हा जो मेला असतो तो संध्याकाळी चालू होतो, मग आम्ही खूप लवकर गेलो होतो. त्यानंतर मी तिकीट काढलं आणि तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला सामानाची दुकानं दिसत आहे. तर तिथे ना जास्त दुकानं पण राहिले नव्हते, 3-4 दुकानं होते, 2-3 पाळणे होते, त्यांचं सर्व उतरवणं चालू होतं, म्हणजे तो संपत आला होता. आम्हाला थोडं लेट झालं जायला. तर बघू शकता अशी दुकानं आहे इथे.
काय करू?
आणि मला जे पाहिजे होतं तर ते दुकान उठले होते तिथून, त्याच्यामुळे आम्ही फक्त पाहिलं आणि परत वापस परतलो. तुम्ही बघू शकता इथे कोणीही नाही आहे, कारण आनंद मेल्यामध्ये 7 नंतरच लोकं येतात. त्यानंतर आम्ही निघालो तिथून आणि मग गेलो पावभाजी खायला. खूप दिवसानंतर मी बाहेरचं खात आहे आणि त्या पावभाजी खाल्ल्यानंतर आईस्क्रीम खाल्ली.